जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस कडावमध्ये महायुतीचा प्रचार वेगात. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कडाव परिसरात महायुतीचा प्रचार जोरात सुरू झाला असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या महायुतीने विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. महायुतीला मत म्हणजे विकासाला मत या घोषवाक्याने प्रचाराला वेग मिळाला आहे. जिल्हा परिषद गट क्रमांक तेरा कडाव येथून श्री योगेश कुंडलिक कांबेरे तर पंचायत समिती गण क्रमांक सव्वीस कडाव येथून सौ संध्या सुदाम पवाळी हे महायुतीचे अधिकृत उमेदवार असून त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत प्रचाराला सुरुवात केली आहे. विकासाभिमुख नेतृत्व, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा अनुभव हेच आपले बलस्थान असल्याचे उमेदवारांकडून सांगण्यात येत आहे. श्री योगेश कांबेरे यांनी जिल्हा परिषद स्तरावर निधीचा योग्य वापर करून कडाव विभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा संकल्प व्यक्त केला. तर सौ संध्या सुदाम पवाळी यांनी पंचायत समिती स्तरावर महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन स्वयंसहायता गट, आरोग्य सेवा व पाणीपुरवठा योजनांवर भर देणार असल्याचे सांगितले. महायुतीच्या नेत्यांनी एकजुटीचा संदेश देत विरोधकांकडून होणाऱ्या टीकेला विकास कामांच्या जोरावर उत्तर दिले जाईल असे स्पष्ट केले. कितीही अप्रचार अपप्रचार झाला तरी मतदार सुज्ञ असून विकासालाच मत देतील असा विश्वास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे विकास, स्थैर्य व सक्षम नेतृत्वाचे प्रतीक असल्याचे सांगत मतदारांनी या चिन्हासमोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आगामी काळात प्रचार आणखी तीव्र होणार असून कडावमध्ये ही निवडणूक चुरशीची ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
समोर जात आहोत. आणि प्रथमतः आम्ही सर्वजण सांगायचे का नवीन उमेदवार हे कोणापर्यंत भेटलेले आहे अजून, पण असं कुठल्याही प्रकारचं नाहीये.
माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
सर्व तुम्ही बघतायत आता जनसमुदाय जो जमलेला आहे आणि आम्ही कुठल्याही प्रकारची खोटी आश्वासनं कधी कोणाला दिली नाहीत. आम्ही जे खरे आहेत, आम्ही शेतकऱ्यांच्या मुंड्या कधी पिळलेल्या नाहीयेत, हे जगाला सगळ्यांना समोर माहिती आहे.
म्हणजे सातबारा चोरला नाही का? सातबारा चोरला
नाही नाही म्हणजे ते आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे समोरचे उमेदवार आहेत ते काय आहेत ते आणि आम्ही काय आहेत आमच्या समोर आम्ही नाही, आम्ही जे काय आहे ते आमचं मेहनती मेहनतीने केलेलं आहे जे पण आहे ते.
म्हणजे तुम्ही सातबारा करत नाही असं म्हणायचं आहे.
हा, आजपर्यंत आम्ही कधी खोटी कामं केलेली नाहीयेत आणि आम्ही खोटी आश्वासनं दिलेली नाहीत आम्ही आणि देणार पण नाहीत. आणि येणाऱ्या जे जिल्हा परिषद
मला सांग, तू तरुण आहे, आक्रमक आहे, तरुणांचे प्रश्न घेऊन झेडपीमध्ये तू जाणार आहे. काय प्रश्न आहेत, काय तरुणांचे प्रश्न तुला आढळतात या सगळ्या ग्रामीण भागामध्ये फिरत असताना?
नक्कीच आपले जे आपल्याकडे कॉलेजचे जरा प्रॉब्लेम आहेत. कॉलेज आम्ही आमदार साहेबांना पण बोललो, आपल्याकडे कॉलेजचा खूप खूप साऱ्या पनवेलला जायला लागतंय आपल्या मुलांसाठी, तर ते हॉस्पिटल झाले.
रस्ते तर सगळे आमदार साहेबांनी बनवलेतच.
दिवसभर मला सांग, प्रश्न हॉस्पिटलचा आहे, आरोग्याचा आहे, शिक्षणाचा सांगितला. दिवसभर मध्ये कसा प्रकारचा प्रचार सुरू असतो? कुठपर्यंत, सकाळी किती वाजता उठता, दिवसभर दुपारचा वेळ कसा असतो, संध्याकाळी कुठेपर्यंत थांबता, कशा प्रकारचा प्रतिसाद तुला मिळतो या सगळ्या अनुषंगाने तुम्हाला?
सकाळी आम्ही नऊ वाजता प्रचार सुरू करतो आणि दुपारून असा दोनच्या टायमाला जेवण असतो आमचा आणि संध्याकाळी आम्ही आठ वाजेपर्यंत सर्वजण जमलेले असतात. कुठल्याही प्रकारे म्हणजे असा सगळेजण बरोबरच असतात आठ वाजले तरी.
ओके, आठ वाजले तर आपल्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. सर, जोश उत्साह मिळतोय तुमच्या उमेदवारामुळे, फ्रेश उमेदवार दिसतात, काय सांगाल, कशा प्रकारचा प्रचार सुरू आहे, काय मुद्दे घेऊन झाले, विरोधकांचं आव्हान वाटतंय तुम्हाला या सगळ्या परिस्थितीवर?
इथे विरोधकांचं आव्हान पहिले त्यांनी आम्हाला असंच घाबरून ठेवलं होतं, पण आजची जी परिस्थिती बघतोय ती आता आमचा योगेश कांबेरे सीट लागल्यासारखीच आहे. आणि योगेश कांबेरे आमचं म्हणजे तरुण तडफदार उमेदवार असल्यामुळे का सर्व सावेळे ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद वार्ड इथे सा- हे विजयी होतील ही कुठलीही प्रकारची शंका आमच्या मनात नाही आहे.
आपल्यासोबत इथे युवा सेना आहे, काय सांग,
आरोग्य, शिक्षण आणि सार्वजनिक विकास हा हा प्रामुख्याने हे मुद्दे आहेत.
ते प्रमुख मुद्दे आपल्यासोबत शिवसेनेचे नेते आहेत.
म्हणजे आज या ठिकाणी सावेल जिल्हा परिषदची निवडणूक ही आम्हाला आमदार साहेबांच्या जी विकासाची कामं केलेली आहेत त्याच्यामुळे आम्हाला कुठं असा अडचण हा निर्माण झालेली नाही. पण आम्ही खरोखर ही विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक ल- लढवत आहे. कारण आज आपण बघितलं तर हा जो जनस जनसमुदाय जो आहे तो हा प्रचंड अ, आम्हाला प्रचि प्रतिसाद आहे. तरुणांचा या ठिकाणी खूप मोठा फौजफाटा आहे आणि सगळ्यांनी ठरवलं आहे की आज आता हा आमदारांचा वार्ड आहे आणि आमदारांच्या वार्डमध्ये हा आमचा जिल्हा परिषदेचा जो उमेदवार आहे योगेश कांबेरे आणि पंचायत समितीचे जे उमेदवार आहे सौ संध्या पवाली हे अतिशय अ, होतकरू आहेत. कामात ते त्यांचे मिस्टर सुदाम पवाली सुद्धा यांचंही काम अ, नावलौकिक आहे. या दृष्टिकोनातून जर आपण ह्या जनता ही आम्हाला निवडून देणारच आणि निवडून दिल्यानंतर जे कामं जे विकासाची जी अ, आमदार साहेबांनी जी केलेली आहेत त्याला आणखी गती देण्याचं काम हे आमचे उमेदवार प्रामुख्याने शंभर टक्के देतील साहेब.
गतिमान होईल विकास असं उमेदवार निवडून आला. काय तू तरुण आहे, तू आज सहभागी झालेला आहे, जोश उत्साह आहे, काय सांगेल, काय प्रचारामध्ये सध्या फिरतोय, काय वातावरण आहे सध्या तुमचं?
वातावरण तर खूप चांगलं आहे. म्हणजे जुनं जर आपण नेतृत्व बघितलं तर या ठिकाणी जो उमेदवार अपोजिटला उभा आहे तो फक्त गोड बोल्या उमेदवार आहे. म्हणजे वैयक्तिकदृष्ट्या मी कोणतीही त्यांच्यावरती टीका करणार नाही, तितका मी मोठा पण नाही, पण हा आमच्या बरोबरीचा उमेदवार जो आहे तो मनापासून बोलणारा आहे. कारण आता तुम्ही जी बाईट त्यांची घेतली ती त्यांच्यावरूनच तुमच्या लक्षात येईल का तो हा उमेदवार जो आहे तो मनापासून बोलणार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी जिद्द आहे काम करून दाखवण्याची, तर त्याला संधी आपण देऊयात, हेच माझं म्हणणं आहे एक तरुण म्हणून. आणि तसंच आता दुसरे उमेदवार आमचे संध्याताई पवाळी असतील, सुदाम पवाळींचा चेहरा तुम्ही कडाव ग्रामपंचायतमध्ये जा, जेव्हा ते मनसेमध्ये होते तेव्हा टोटल सगळे सदस्य निवडून आणण्याची ताकद ही सुदाम पवाळींमध्ये होती. आणि राज ठाकरेंनी पण त्यांचं म्हणजे स्वतः त्यांना बोलवून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. इतकं मोठं नेतृत्व आमच्या कडावमधलं, त्यांच्या या मिसेस आहेत आणि त्याही चांगल्या पद्धतीने निवडून येतील आणि दोन्ही आमचे उमेदवार निवडून येतील ही मला खात्री आहे.
दोन्ही.